पुराच्या पाण्यातही शेतकऱ्यांचा संघर्ष सुरू. शिरगावमध्ये दुधाचे कॅन चक्क कायलीतून वाहून नेत दुग्ध व्यवसाय सुरू. कोयना धरणातून नदीत पाण्याचा विसर्ग वाढवल्यामुळे कृष्णा नदीच्या पाणीपातळीत चांगलीच वाढ झालेली आहे. कृष्णा नदीकाठच्या गावांमध्ये पाणी शिरलेलं असून जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. अशा पूरपरिस्थितीत सुद्धा SANGLIच्या वाळवा तालुक्यातील शिरगाव येथे हवालदार वस्तीतील शेतकरी आपला दुग्ध व्यवसाय सुरू ठेवण्यासाठी संघर्ष करत आहेत. बुर्ली ओढ्याला पाणी आल्यामुळे येथील दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांसमोर मोठी अडचण निर्माण झालेली आहे. दूध डेअरीपर्यंत जाण्याचा मार्ग पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांना पुराच्या पाण्यातून दुधाचे कॅन वाहून न्यावे लागत आहेत आणि हे शेतकरी काहिलीच्या सहाय्यानं दुधाचे कॅन पाण्यातून ओढत नेत आहेत. स्वतःच्या आणि दुधाच्या सुरक्षिततेची काळजी घेत ही कसरत करत ते दूध डेअरीपर्यंत पोहोचवत आहेत. ग्रामीण भागात या पाण्याने जनजीवन विस्कळीत झालेलं आहे, तर दूध व्यवसायावर या पुराचा परिणाम होतोय. मात्र परिस्थितीतही शेतकऱ्यांनी आपला व्यवसाय थांबवलेला नाही.
शिरगाव तालुका वाळवा येथून जाणाऱ्या रस्त्यावरून हा सुबी हा मुरलीचा होत आहे. इथून मुरली, नागराळे, शिरगाव, हवलदार वस्ती, नागठाणे इथून सगळी लोकं जातात आणि या रस्त्यावरून पूर्णपणे पाण्यानं आता दुधाचा व्यवसाय इथं चालू आहे. तो ते दूध कायलीतून माणसं ये जा करून बुरलीत नेऊन घालण्याचा प्रयत्न करतायत. नमस्कार.
Bureau report, S B N Marathi, Sangli.